नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. NMMS स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आपण सर्वांनी सुरू केलाय. त्यातील पेपर 1 मधील घटक क्रमाने येणारे पद आपण अभ्यासत आहोत. आज आपण क्रमाने येणारे संख्यापद कसे शोधायचे हे या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. क्रमाने येणारा संख्यागट ओळखणे या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला संख्यांची एक मालिका दिली जाते. या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा रिकाम्या जागी तुम्हाला योग्य संख्या ओळखून उत्तर काढायचे असते. आता संख्यांचा क्रम ओळखण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात घेऊया. त्यातील पहिला आहे, दोन संख्यांतील फरक हा कधी-कधी सम, विषम, मूळ, चौरस किंवा त्रिकोणी संख्या असू शकतो. उदाहरण बघू आपण. दिलेल्या उदाहरणामध्ये 3, 7, 13, 21, 31 आणि ही रिकामी जागा, इथे येणारे पद तुम्हाला शोधायचं आहे. 3 आणि 7 यामधला जर फरक बघितला तर तो 4चा येतो. 7 आणि 13 यामध्ये फरक आहे 6चा. परत 13 आणि 21 यामध्ये फरक आहे 8चा. 21 आणि 31 यामध्ये फरक आहे 10चा. आता याच्यावरून तुम्ही बघू शकता की समसंख्यांचे फरक आहेत. पहिले 4, 6, 8, 10. आता जर पुढचा फरक येईल तो कितीचा येईल, 12चा येईल. म्हणजे तुमचं येणारी तुम्ही इथं काय करू शकताय, संख्या शोधून लिहू शकताय. 12चा फरक येणारी. म्हणजे कधी कधी समसंख्यांचा फरक असणारी संख्या असते किंवा विषम संख्या असते, विषम संख्या फरक असणारी असते, कधी कधी मूळ संख्या ही फरक असणारी असते आणि कधी कधी चौरस संख्या सुद्धा असू शकते. मित्रांनो, दोन संख्यातील फरक कधी कधी पटीने वाढत जाणारा सुद्धा दिला जातो. जसे की दिलेल्या संख्या मालिकेमध्ये 4, 8, 16, 32 अशा संख्या दिलेल्या आहेत आणि रिकाम्या जागी तुम्हाला योग्य संख्या भरायची आहे. बघा, या दोघांच्यातला जर फरक बघितलं तर इथे आहे तुमचा 4चा फरक, परत पुढे आलेला आहे तो काय झालेला आहे, 8चा फरक आलेला आहे. 16 आणि 32 ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे, 16चा फरक आहे. म्हणजे 4ची पट घेतलेली आहे, 4 4 2 8, 3 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16, 16ची दुप्पट आता 32 होईल. आणि मग 32 मध्ये तुम्ही 32 मिळवून काय करू शकताय, हे पुढचं पद काढू शकताय. कधी कधी क्रमाने येणाऱ्या अंकांची बेरीज सुद्धा काय असू शकते, पुढची संख्या असू शकते. जसे की बघा 12, 15, 21, 24. 12 मध्ये 1 आणि 2 आहे, यामध्ये या दोघांची जर बेरीज केली 1 अधिक 2 तर तुमचं उत्तर येतं 3. आता 3 जर 12 मध्ये मिळवले 13, 14, 15 तर पुढची संख्या येते. परत 1 आणि 5 यांची बेरीज आहे 6, म्हणजे 15 मध्ये जर आपण 6 मिळवले तर पुढची संख्या येते 21. इथे परत आहे 21, 21 म्हणजे 2 आणि 1 यांची बेरीज येते 3. परत 21 मध्ये 3 मिळवले तर पुढची संख्या आली 24. आता 24 मध्ये जे अंक आहेत 2 आणि 4 यांची बेरीज येते 6. परत 24 मध्ये 6 मिळवले 30. मित्रांनो, कधी कधी संख्यांचे वर्ग देऊन त्यामध्ये एखादा अंक मिळवून किंवा एखादा अंक कमी करून तुम्हाला संख्या मालिका दिली जाते. दिलेल्या उदाहरणात बघा, ह्याच्यातील जर तुमच्या दोघांच्यातला फरक बघितला तर तुम्हाला संख्या मालिकेतील क्रम समजत नाही. पण जर इथे लक्षात घेतलं, 1चा वर्ग आहे 1, त्यामध्ये 1 मिळवला की आपलं उत्तर येतं 2. 2चा वर्ग अधिक 1 केलं, 4 अधिक 1 5 येतं. तसंच 3चा वर्ग अधिक 1 केला म्हणजे 9 अधिक 1 10 येतं. 4चा वर्ग अधिक 1 केला म्हणजे 16, 16मध्ये 1 मिळवलाय 17 येतो. तसं पुढचं पद तुमचं येणार आहे 5चा वर्ग अधिक 1 म्हणजे 25 अधिक 1, तुमचं उत्तर येणार आहे 26. अशा प्रकारे वर्गातून एखादा अंक कमी केला जातो, एखादा अंक वाढवला जातो, असा सुद्धा तुम्हाला काय देऊ शकतात, संख्या मालिकेचा क्रम देऊ शकतात. मित्रांनो, कधी कधी संख्या मालिकेमध्ये दोन मालिका दिल्या जातात आणि त्या दोन मालिका एक आड एक देऊन तुम्हाला प्रश्नचिन्ह किंवा रिकाम्या जागी दोन पद विचारली जातात. आपण एक उदाहरण पाहू त्याचं. बघा, दिलेल्या संख्या मालिकेमध्ये जर फरक बघितला तर तुम्हाला समान फरक किंवा समविषम संख्या किंवा मूळ संख्या असे फरक याच्यामध्ये येत नाहीयेत दिलेल्या संख्या मालिकेत. अशा वेळी एक आड एक अंक घेऊन दोन वेगवेगळ्या संख्या मालिका तयार होतात का ते बघायचं. जर बघितलं तर 1, 3, 9, 27 हे जर अंक आहेत हे विषम अंक आहेत. त्याच्यानंतर 2, 6, 18 हे आहेत ते सम अंक आहेत. जर बघितलं तर 1ची तिप्पट म्हणजे 1 गुणिले 3 केलं तर 3 येतं. परत 3ची तिप्पट 9 येते, 9ची तिप्पट 27 येते. आता ज्यावेळी आपण 27ची तिप्पट करणार त्यावेळी आपल्याला काय येणार आहे, पुढचा अंक येणार आहे 27 त्रिक 81. तसंच खाली पण तसंच केलेलं आहे, 2ची तिप्पट केलेली आहे 6, 6ची तिप्पट आहे 18, 18ची तिप्पट केलेली की तुम्हाला इथला अंक येईल 18 त्रिक 54. अशा प्रकारे तुम्हाला एक आड एक संख्या मालिका देऊन रिकाम्या पदी कोणते अंक येणार आहेत ते विचारले जातात. आपण हा घटक आणखी काही उदाहरणांच्या द्वारे जास्त समजून घेऊया. दिलेल्या संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद तुम्हाला ओळखायचे आहेत. खाली पर्याय बघितला तर तुम्हाला दोन पद ओळखायचे आहेत. पहिले संख्यातला फरक पहिले बघूया. 19, 25, 33, 43. आता जर बघितलं तर 25 आणि 19 यामध्ये 6चा फरक आहे.
33 आणि 25 यामध्ये 8चा फरक आहे. 33 आणि 43 यामध्ये 10चा फरक आहे. आता जर बघितलं तर 6, 8, 10 म्हणजे फरक हे समसंख्या आहेत आणि क्रमाने वाढत जाणाऱ्या समसंख्या आहेत. म्हणजे जर इथे 6चा फरक आहे, नंतर 8चा आहे, 10चा आहे, तर पुढचं जे असणार आहे फरक म्हणजे 12चा फरक येणार आहे इथे येणारी संख्या, आणि त्यानंतर येणार आहे 14चा फरक. म्हणजे 43 मध्ये जर तुम्ही 12 मिळवलेत तर तुमचं उत्तर येतं 55 आणि 55 मध्ये 14 मिळवले तर उत्तर येतं 59. म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक असणार आहे तिसरा. संख्यांच्यातले जर फरक तुम्ही बघितले तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा समसंख्यांचा फरक आहे. यावरून तुम्ही उदाहरणाचं उत्तर पटकन काढू शकता. दिलेल्या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला क्रमाने येणारं पद ओळखायचं आहे. पहिले संख्या मालिका आपण लिहून घेऊया. 2, 5, 12, 27, तुम्हाला इथे प्रश्नचिन्ह आहे. आता संख्या मालिकेतील जर अंकांचा फरक बघितला, त्या दोघांच्यातला फरक आहे 3चा, या दोघांच्यातला फरक आहे 7चा, या दोघांच्यातला फरक आहे 15चा. जर फरक बघितला तर यामध्ये असं काही क्रम वगैरे मला तर काही दिसत नाहीये. आता मग संख्या बघूया. संख्या जर बघितल्या 2, 5, 12, 27, तर तुमचं असं लक्षात येईल की 2 ची जर दुप्पट केली आणि त्यामध्ये जर 1 मिळवला तर तुमचं उत्तर येणार आहे 5. तसंच 5 ची जर दुप्पट केली आणि त्यामध्ये 2 मिळवले तर तुमचं येणार आहे उत्तर 12. 5 दुणे 10 आणि 2 12. त्यानंतर 12ची पण दुप्पट केली आणि त्यात 3 मिळवले तर आपलं पुढचं पद येते का बघायचं आहे. 12 दोन्ही 24, 25 26 27 आलो, म्हणजे आपण केलेला क्रम हा आपला बरोबर आहे. आता 27ची दुप्पट करायची आहे आणि त्यामध्ये 4 मिळवायचे आहेत, म्हणजे तुमचं उत्तर येईल 58, पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारे तुम्ही जर फरक जर क्रमाने येत नसेल तर तुम्ही अंकांच्या मध्ये काय सारखेपणा दिसतो का, किंवा अंकांच्या दुप्पटीमध्ये किंवा अंकांच्या पटीमध्ये एखादी संख्या मिळवली का, किंवा एखादी संख्या कमी केली का, हे बघून तुम्ही संख्यांचा क्रम ठरवू शकता. आता पाहूया प्रकार तिसरा. यामध्ये तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारं पद तुम्हाला ओळखायचं आहे.
जर तुम्ही संख्या मालिका नीट बघितली तर बघा काही अंक हे काय येतात, मध्येच मोठे आणि छोटे आलेले आहेत. म्हणजे 2 नंतर 17, परत लहान कमी आलेला आहे 5, परत 12, परत 9, परत त्याच्यापेक्षा कमी 8, मग 14. अशा वेळी तुम्ही जर फरक काढायचा म्हटला तर तो समान फरक येणार नाहीये. म्हणजेच ही दोन मालिकांची काय असणार आहे, संख्या मालिका दिलेली आहे. आता या दोन मालिका पहिले वेगवेगळ्या करूया. पहिली मालिका एक आड एक संख्या घ्यायच्या, 2, 5, 9, 14 ही तुमची काय होईल, पहिली मालिका होईल. आणि दुसरी मालिका होईल 17, 12, 8 आणि तुमचं हे प्रश्नचिन्ह. आता तुम्हाला प्रश्नचिन्ह आहे ते 30 मालिकातील काय करायचं आहे, क्रम शोधायचा आहे. कधी कधी तुम्हाला एकच प्रश्नचिन्ह देतात, कधी कधी इथे पुढे दोन प्रश्नचिन्ह दिले जातात, त्यावेळी दोन्ही मालिकेतले तुमचा संबंध शोधायचा असतो. आपण दोन्ही मालिकेतील शोधूया. बघा ह्याच्यामध्ये फरक आहे 2 आणि 5, 3चा फरक आहे, मग 4चा फरक आहे, मग 5चा फरक आहे. तर फरक हा काय आहे, क्रमाने वाढत जाणार आहे. तसंच इथे बघा 12, 17 आणि 12, 5चा फरक आहे, इथे 4चा फरक आहे. हा फरक आहे तो कमी कमी होत जाणार आहे. म्हणजे इथे असणारे जे पद असणार आहे ते 3च्या फरकाने येणार आहे. म्हणजे 8तून 3 गेले तुमचं उत्तर येणार आहे 5. जर तुम्हाला अंक शोधायला लावले, जर इथलं परत प्रश्नचिन्ह असतं तर तुम्हाला काय झालं असतं, याचं पुढचं पद शोधायचं असेल त्यावेळी 14 मध्ये तुम्हाला 6 मिळवले म्हणजे तुमचं उत्तर काय आलं असतं, 20 आलं असतं. 2 जर पद शोधायला सांगितले असते तर पहिलं पद तुमचं आलं असतं 5 आणि दुसरं पद आलं असतं 20. अशा प्रकारे दोन पद सुद्धा तुम्हाला काय करतात, शोधायला विचारली जातात. दिलेल्या संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला क्रमाने येणारं पद शोधायचं आहे. आता जर दिलेली संख्या मालिका बघितली तर इथे 28 आहे, मग 33 आहे, परत संख्या कमी झाली 31 आहे, परत वाढले 36 आहे. इथे तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे एक संख्या मोठी एक संख्या छोटी असं दिल्यानंतर कदाचित काय असते, दोन संख्यांचा काय असू शकते, संख्या मालिका वेगवेगळ्या असू शकतात. आता पहिली संख्या मालिका लिहून घेऊ आपण. 28, एक आड एक घ्यायचं, ते 31, नंतर तुमचं प्रश्नचिन्ह आहे 28, 31 प्रश्नचिन्ह, त्यानंतर खालची दिलेली आहे मालिका 33, 36 आणि तुम्हाला दिलेली आहे 39. तर जर बघितलं तर ह्यातला फरक जर आहे तर इथे 3चा फरक आहे, इथे पण 3चा फरक आहे. मग कदाचित इथे 28 आणि 33 इथे पण 3चा फरक आहे. तर 31 मध्ये तुम्ही ज्यावेळी 3 मिळवणार आहे तुम्हाला तुमचं काय मिळणार आहे, पुढचं पद मिळणार आहे. म्हणजे 31, 32, 33, 34, म्हणजे तुमच्या रिकाम्या जागी काय असणार आहे, 34 हा अंक असणार आहे. दिलेल्या दोन संख्या मालिका जरी वेगवेगळ्या असल्या तर यामधला जो क्रम आहे तो प्रत्येक वेळी यामध्ये असेलच असं नाही. त्यामुळे पहिले प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या मालिकेतील क्रम ओळखायचा. ते जर तुम्हाला बरोबर आलं तर तुम्ही प्रश्नाचं उत्तर काय करू शकताय, बरोबर मिळवू शकताय. मित्रांनो, तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला क्रमाने येणारे पद ओळखायचं आहे. पहिले संख्या मालिका घेऊ. 41, 92, परत रिकामी जागा आहे, 254 आणि 365. आता जर संख्या बघितल्या तर ह्या संख्यांच्या मधला फरक हा खूप मोठा मोठा आहे, त्यामुळे याच्यामध्ये क्रमबद्धता येईल असं मला वाटत नाही. मग जर तुम्ही नीट बघितलं तर इथे मला दिसतंय ही जी आहे ती वर्गसंख्या आहे, ही पण आहे ती वर्गसंख्या आहे, 25 ही पण वर्गसंख्या आहे आणि 36 ही पण काय आहे, वर्गसंख्या आहे. म्हणजे तुमचं जे ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यामध्येच तुम्हाला काय दिलेलं आहे, प्रत्येक अंकाचा, आता 1चा वर्ग तर 4 नाहीये, पण 2चा वर्ग किती आहे, 4 आहे. म्हणजे त्याच्या पुढचा वर्ग त्यांनी काय केलेला आहे, अगोदरच्या संख्येच्या अगोदर टाकलेला आहे. तसंच 5चा वर्ग 25 आहे, तो त्यांनी काय केलेला आहे, पुढे टाकलेला आहे. म्हणजे तुमचं हे जे पहिलं पद असणार आहे ते म्हणजे काय असणार आहे, 4चा वर्ग असणार आहे. 4चा वर्ग तुमचा काय येणार आहे, इथे पहिलं पद येणार आहे, म्हणजे ते म्हणजे 16 आणि इथे 1 2 म्हणजे इथे येणार आहे 3, 4 आणि 5. म्हणजे हे जे अंक आहेत ते तसेच ठेवलेत त्यांनी, 1 2, इथे तुमचं 3 येणार, इथे 4 आणि इथे 5, म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे 163. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी अंकातील फरक हा समानच येईल किंवा समविषम संख्या येईल हे सांगता येत नाही. तुम्ही या उदाहरणांचा जास्त सराव करा, सरावाने तुम्हाला हे प्रश्न अगदी सोपे वाटणार आहेत. मित्रांनो, संख्या मालिकेवरील प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सरावाची फार आवश्यकता आहे. सरावासाठी मार्गदर्शकामधील तुम्ही प्रश्न सोडवू शकता. त्यातील काही प्रश्न जर तुम्हाला येत नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.